मागच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये वाल्मिक आण्णा कराड हे नाव खूप चर्चेत आहे. काल वाल्मिक अण्णा यांनी सी I D मुख्यालय येथे शरणागती पत्करली. त्यांनी स्वतःहून तेथे सरेंडर झाले. मित्रांनो, आरोपीला अटक केल्यास किंवा शरण आल्यास चोवीस तासाच्या आत न्यायालयापुढे हजर करावं लागतं. त्याच प्रोसेसची पूर्णता रात्री झाली आणि केज न्यायालयाने वाल्मिक आण्णा कराड यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. मित्रांनो, यामध्ये बोलत असताना त्यांचे वकील म्हणाले की हे चुकीच्या प्रकारचं आहे. अशा प्रकारच्या पोलीस कोठडीची आवश्यकता नसताना देखील न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याचबरोबर ते असं देखील म्हणाले की या प्रकरणामध्ये जप्तीची काही गरज नाही किंवा या प्रकरणामध्ये बेल लवकरात लवकर मिळू शकते. मित्रांनो, या सर्व आहेत टेक्निकल गोष्टी, परंतु एक गोष्ट मला इथे प्रकर्षाने नमूद करावी वाटते, ती म्हणजे ती म्हणजे सोशल मीडिया आणि मीडिया. कारण की वाल्मिक कराड यांचे वकील बोलत असताना असे देखील म्हणाले की Media Trial मुळे आणि राजकीय दोषामुळे वाल्मिक कराड यांना आता बेल मिळत नाही. ते असं देखील म्हणाले की सकाळी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वाल्मिक अण्णाच्या बातम्या चालवत आहेत किंवा मीडियामध्ये तशा पद्धतीची वाच्यता होत आहे. मीडियामुळे एखाद्या व्यक्तीला त्रास होत असेल तर ते चुकीचं आहे. मित्रांनो, हा विषय बाजूला ठेवून आपण थोडं मीडियाविषयी बोलूयात. कुठलीही घटना घडली तर मीडियामध्ये त्याचे हजारो व्हिडिओ येत असतात. मीडियामध्ये त्याची वाच्यता होत असते आणि त्यावरती बोलत जात असते. मित्रांनो, खरी माहिती खरंच कुणाकडे असते का असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. बऱ्याच वेळेस एखादी न्यूज येते आणि त्या न्यूजचे हजार व्हिडिओ बनतात, त्यामध्ये ते वेगवेगळ्या प्रकारचे मथळे बनत असतात. यामध्ये प्राजक्ता माळी यांनी देखील सांगितलं की एक न्यूज येते आणि हजारो मीडिया हजारो व्हिडिओ येत असतात वेगवेगळ्या मथळ्यांचे आणि याचा त्रास त्या व्यक्तींना होत असतो. आणि नेमकी हीच गोष्ट यामध्ये वाल्मिक आण्णा कराड यांच्या वकिलाने देखील नमूद केली आहे. संबंधित प्रकरणामध्ये काय होतं हे आपण पाहणारच आहोत. त्यांनी हे देखील सांगितलं की न्याय प्रक्रियेवरती आमचा विश्वास आहे, न्यायदेवता नक्कीच न्याय देईल आणि न्याय प्रक्रियेवरती विश्वास हा ठेवावाच लागतो. परंतु मित्रांनो, सध्या एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे सोशल मीडियावरती तुम्ही किती विश्वास ठेवताय किंवा सोशल मीडियावरचे व्हिडिओ तुम्ही पाहून कसं रिॲक्ट करताय. मी देखील या व्हिडिओ बनवत मी देखील व्हिडिओ पोस्ट करत असतो, परंतु कुठल्याही गोष्टीची सत्यता पडताळली पाहिजे आणि कुठल्याही गोष्टीमध्ये आपण वाच्यता केली नाही पाहिजे असं मला देखील म्हणावं लागेल. मित्रांनो, संबंधित प्रकरण काय आहे, त्याची सत्यता काय आहे, ही माहिती पोलीस आणि त्या व्यक्तीलाच असू शकते. ही माहिती कॉन्फिडेन्शियल असल्यामुळे समाज माध्यमामध्ये किंवा मीडियामध्ये ती बातमी येण्यास उशीर लागतो किंवा अशी माहिती मीडियासमोर येत देखील नसते. त्यामुळे त्या माहितीचा दुजोरा तुम्ही सोशल मीडियावरून केला जाऊ नये असं देखील म्हणावं लागेल. मित्रांनो, वाल्मिक कराड अण्णा यांच्या वकिलाने ही गोष्ट मीडियासमोर बोलून दाखवली.
मित्रांनो, बघूयात येणाऱ्या काळामध्ये या केसमध्ये काय होतं. धन्यवाद.